Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अबोली, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. खात रोडवरील रेल्वे मैदानालगत सर्व्हिस रोडच्या बाजूला कांदे विक्री करणाऱ्या व्यावसायिकाने हप्ता न दिल्याने आरोपीने कांदे विक्री करणाऱ्या प्राणघातक हल्ला करून जखमी केल्याची घटना मंगळवारी सायंकाळी घडली. सदर घटनेने परिसरासह भंडारा शहरात एकच खळबळ उडाली. सय्यद अक्रम अली वय 20 वर्ष, राहणार बाबा मस्तान शहा वॉर्ड भंडारा असे जखमी झालेल्या कांदे विक्री करणाऱ्या तरुण व्यावसायिकाचे नाव आहे. तर धम्मदीप वाहणे वय 35 वर्ष माधवनगर, तसेच हर्षल चामट वय 25 वर्ष राहणार चांदणी चौक, रोशन डोंगरे वय 25 वर्ष आंबेडकर वॉर्ड भंडारा अशी अटक करण्यात आलेल्या 3 आरोपींची नावे आहेत. प्राप्त माहितीनुसार मंगळवारी दिनांक 6 मे रोजी सायंकाळी सय्यद अली हा कांदे विक्री करीत असताना आरोपी धम्मदीप वाहणे व त्याचे सोबती हर्षल चामट, रोशन डोंगरे यांनी त्याच्याकडे जाऊन 1000 रुपये हप्ता मागण्याचा तगादा लावला. दरम्यान कांदे विक्रेता तरुण व्यावसायिकाने हप्ता न दिल्याने तिघाही आरोपींनी त्याच्याशी भांडण करून धम्मदीप वाहणे याने व्यावसायिकांच्या डोक्यावर व मानेवर चाकूने वार करून जखमी केले, तर त्याच्या 2 आरोपी सोबत्यांनी मारपीट करून जखमी केले. सदर प्रकरणाची माहिती शहर पोलिसांना मिळताच ते घटनास्थळी पोहोचले आणि आरोपींना ताब्यात घेऊन अटक केली. तसेच जखमी व्यावसायिकाला उपचाराकरिता रुग्णालयात हलविले. फिर्यादीच्या तक्रारीवरून भंडारा शहर पोलीस स्टेशन आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून प्रकरणाचा पुढील तपास पोलीस करत आहेत.
तीन जन गाड़ी पे बैठ के आए, आदिल भाई को गाली दे रहे थे. आदिल भाई ने क्या हुआ बोला, तो वो लोग आदिल भाई को मारने के लिए लग गए. चाबी सर पे मारी उनके. आदिल भाई ने उनको बहुत देर तक रोक के रखा. फिर आदिल भाई चले गए थे, वो भी चले गए, भग गए वो वहाँ से. फिर बाद में हम लोग ट्यूशन होने के बाद वहाँ पे रुके थे. भाई पेट्रोल भरने के लिए गया था गाड़ी से, तो फिर वो लोग आए थे पीछे से. भाई का हाथ था वो कट्टे बैठा के दे रहा था एक गाड़ी पे, तो हाथ मार वो चाकू से मारने के लिए गया, उसने हाथ निकाला तो कट्टे पे पड़ गया. हम सबके पीछे भाग रहे थे. मटन काटने का चाकू रहता है बड़ा वाला, वो लेके आए थे, आरी लेके आए थे और एक दो हथियार थे उनके पास. हमारे पीछे भागे थे. तुम तो जान से जाओगे बोल रहे थे, वो तो मारूंगा बोलते.
प्राथमिक माहितीनुसार हजरत सय्यद जलाल मशिदीच्या वरती हा ड्रोन दिसून आला होता. काही क्षणातच तो ड्रोन साकीनाका झोपडपट्टी परिसराच्या दिशेने गेला. या घटनेनंतर परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून सुरक्षेच्या दृष्टिकोनातून साकीनाका पोलीस ठाण्याने तात्काळ कोम्बिंग ऑपरेशन सुरू केले. पोलीस विविध पथकांसह परिसरात तपास करण्यात आला. या प्रकरणी साकीनाका पोलीस आणि CIFS यांनी हरी मशीद परिसर जरीमरी येथे 5 वाजताच्या दरम्यान कोम्बिंग ऑपरेशन केले. मात्र यात ड्रोन कॅमेरे वगैरे असे काहीही आढळून आलेले नाही. तरी नागरिकांनी पॅनिक होऊ नये असे आवाहन साकीनाका पोलिसांनी केले आहे. भारताशी वाकड्यात जाऊन पाकिस्तानने स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारली आहे. पाकिस्तानात घुसून कारवाई करत असताना दुसरीकडे पाकिस्तानी सैन्याला बलोच लिबरेशन आर्मीने घेरलं आहे. बलोच आर्मीने जवळपासच्या पाकिस्तानचा 1/3 भागावर नियंत्रण मिळवण्याचा दावा केलाय. केच, मस्टंग आणि कच्छीमधून बलोच आर्मीने पाकिस्तानला पळवलं. तसेच बहुतांश भागात पाकचे झेंडे काढून कालच सकाळी बलोच आर्मीने IED blast करून पाकिस्तानच्या 14 सैनिकांना यमसदनी पाठवल्याचं समोर आलंय. याआधी याच वर्षी मार्च महिन्यात याच बलोच आर्मीने जाफर एक्सप्रेसचं अपहरण करून पाकिस्तानच्या नाकी नऊ आणले होते. पाकिस्तानने नियंत्रण रेषेलगत विविध ठिकाणी भारताच्या लष्करी तळावर आणि शहरांवर स्वार्म ड्रोन्सने हल्ले केले. मात्र भारताच्या एअर डिफेन्स सिस्टीमने हे हल्ले परतावून लावले होते. भारताने पाकिस्तानचे जवळपास 50 ड्रोन्स पाडले आहेत. पाकिस्तानने भारताच्या उधमपूर, सांबा, जम्मू, अखनूर, नायरोटा, राजौरी आणि पठाणकोट या भागात क्षेपणास्त्राचा जोरदार मारा केला होता. तसेच पाकिस्तानची अनेक ड्रोन्सही भारतावर हल्ला चढवण्यासाठी आली होती. मात्र भारताच्या S-400 या डिफेन्स सिस्टीमने पाकिस्तानची अनेक क्षेपणास्त्र आणि लढाऊ विमाने पाडली. ZU-23 आणि शिल्का यंत्रणेही पाकिस्तानचे रॉकेट हल्ले परतावून लावले. भारतीय सैन्याने गुरुवारी रात्रभरात पाकिस्तानला रात्रभर मोठा दणका दिलाय. थेट पाकिस्तानची राजधानी इस्लामाबादपर्यंत धडक मारत जोरदार ड्रोन आणि हवाई हल्ले केले. त्यामुळे इस्लामाबादेत एकच हाहाकार माजलाय. कानठळ्या बसणाऱ्या स्फोटाच्या आवाजांनी इस्लामाबाद हादरून गेले. केवळ इस्लामाबादच नाही तर लाहोर आणि पेशावरचीही भारतीय सैनिकांनी झोप उडवली. पाकिस्तानातल्या 16 शहरांवर भारतानं जोरदार प्रतिहल्ला करत हाहाकार माजवला. अनेक शहरांमध्ये ब्लॅकआउट ठेवण्याची वेळ पाकड्यांवर आली आहे.
सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. भारत व पाकिस्तानातील वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर मुंबईतील किनारपट्टी परिसरात सुरक्षेच्या दृष्टीने पावले उचलली जात आहेत. त्या अंतर्गत मुंबई पोलिसांनी भारतीय तटरक्षक दलाच्या समन्वयाने समुद्रकिनारे, बंदरे, गोदी, समुद्र मार्ग यांसह सर्व किनारपट्टी भागांमध्ये गस्त वाढवली आहे. तसेच संवेदनशील भागांमध्ये CCTV कॅमेरे आणि ड्रोनच्या माध्यमातून सर्वत्र लक्ष ठेवण्यात येत आहे. भारत पाकिस्तानच्या सध्या सुरू असलेल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर देशभरात सतर्कता बाळगली जात आहे. याचाच भाग म्हणून मुंबईतील प्रसिद्ध सिद्धिविनायक मंदिराने मोठा निर्णय घेतलाय. मंदिर प्रशासनाने सुरक्षेच्या कारणास्तव येत्या रविवारपासून भाविकांना हार आणि नारळ अर्पण करण्यास मनाई केली आहे. भारत आणि पाकिस्तानमधील वाढत्या तणावामुळे खबरदारीचा उपाय म्हणून हा निर्णय घेण्यात आलाय. भारत आणि पाकिस्तान दरम्यान युद्धजन्य परिस्थिती असताना पाकिस्तानचा लष्कर प्रमुख असीम मुनीरला पदावरून काढून टाकल्याचं समजतंय. त्यांच्या जागी जनरल शमशाद मिर्झाची नवीन लष्कर प्रमुख नियुक्ती करण्यात आल्याचंही कळतंय. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार जनरल असीम मुनीरला ताब्यात घेण्यात आलं आहे. परंतु या प्रकरणी पाकिस्तान सरकार किंवा लष्कराकडून अद्याप कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया समोर आलेली नाही. पाकिस्तानमधील नागरी आणि लष्करी दल यांच्यातील दीर्घकाळापासून सुरू असलेला वाद आणि अस्थिरतेमुळे हे पाऊल उचलण्यात आल्याचं तज्ज्ञांचं मत आहे. असीम मुनीरचा कार्यकाळ प्रचंड वादात अडकला होता, तर नवीन लष्कर प्रमुख जनरल शमशाद मिर्झा हे अत्यंत अनुभवी आणि संतुलित लष्करी अधिकारी मानले जात आहेत. पाकिस्तानच्या लष्करी धोरणामध्ये सुधारणा आणि स्थिरता आणण्याची जबाबदारी त्यांच्यावर सोपवण्यात आली आहे. पाकिस्तानने आपली अण्वस्त्र अनेक गुप्त ठिकाणी लपवली आहेत याची स्पष्ट माहिती मिळणं कठीण आहे. पण उपग्रह फोटोच्या आधारे मिळालेल्या माहितीनुसार पाकिस्तानच्या संभाव्य अण्वस्त्रांच्या ठिकाणाबद्दल बरीच माहिती मिळाली आहे. FAS या रिपोर्टनुसार सॅटेलाइटमधून काढण्यात आलेल्या या फोटोनुसार पाकिस्तानात अनेक मिसाईलसाठी क्षेपणास्त्र चौक्या, अण्वस्त्र डेपो आणि भूमिगत फॅसिलिटी बनवण्यात आली आहे.
भारताची पाकिस्तानवर दोन्ही बाजूनी हल्ला करण्याची रणनीती आहे. काल आकाशातून मिसाईल, तोफ गोळ्यांचा वर्षाव केला. आज भारताने वॉटर स्ट्राईकच्या तयारीत आहेत. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने सिंधू जल करार स्थगित केला. आज 9 मे रोजी सकाळी चिनाब नदीवर बांधण्यात आलेल्या बगलिहार जलविद्युत प्रकल्प धरणाचा एक गेट उघडण्यात आलाय. सह्याद्री बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.